जय शिवराय मित्रांनो, आज बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद फुलेल अशी गुड न्यूज देखील घेऊन आलेलो आहे. आणि ज्या पाच तारखेचा आपण वारंवार उल्लेख करायचो तीच पाच तारीख अखेर पाऊस परतीचा जे काही वादळाचा प्रवास आहे तो निघून जाणार आहे. मान्सून जरी पाच तारखेच्याही अगोदर आपण पाहिलं आहे की अठ्ठावीस तारखेलाच निघून गेला आहे, पण जी काही पॅसिफिक महासागरातल्या वादळामुळे जे काही वादळं तयार होत गेली त्यामुळे ही परिस्थिती बिकट झाली परत एकदा आणि ती परिस्थितीतून आता चांगल्या प्रकारे माघार घेते आणि यावेळी माघार घेताना त्याला पुन्हा कसेच अडथळे येणार नाही याची सुद्धा आपण माहितीस्तव जबाबदारी घेऊन तो अंदाज आज व्यक्त करतोय. <coughs> पाऊस शेवटचा कधी आहे काय आहे हा वारंवार विचारला जाणाऱ्या प्रश्नांचं उत्तर मात्र तुम्हाला मी वारंवार दिलंय की पाच तारखेपर्यंत पाऊस आहे आणि याच पाच तारखेला बरेचसे जिल्हे कायमचा थंडीचा प्रवाह सुरू होतोय. एक्झॅक्टली चांगला आणि तीव्र थंडीचा हिवाळा मी सांगतोय आता व्हिडिओमध्ये, त्याच तारखेला सुरुवात होते आणि विशेषतः पाऊस आजही बऱ्याच भागांना कमी राहणार आहे. आजपासून तीन तारखेपासून तीन चार पाचला सुद्धा पाऊस बऱ्याच भागांमध्ये आपला प्रभाव कमी करतोय. वेळ वाया न घालवता सगळ्यांनाच ती गुड न्यूज सांगते. पण तत्पूर्वी काल आपल्याला आदरणीय बच्चू भाऊ कडू यांचा फोन देखील आला होता, त्याची रेकॉर्डिंग आपण आपल्या फेसबुक, इन्स्टावर, फेसबुक आणि युट्यूबवर देखील अपलोड केलेली आहे. ऐकायची असेल, बघायची असेल तर फॉलो करून ती बघू शकता, तुम्हाला ती पाहायला मिळून जाईल. तत्पूर्वी आजच्या तीन नोव्हेंबरचा पाऊस खराब वातावरण कुठे राहू शकतं याबद्दल देखील बोललं जा पाहिजे. आज सातारा, सांगली आणि कोल्हापूर या भागात देखील पाऊस भाग बदलत प्रतीचा दिवस मावळता काही ठिकाणी दुपारच्या वेळेला असणार आहे. सांगलीच्या पण काही बहुतांश भागांमध्ये पाऊस असणार आहे आजचा सुद्धा तीन नोव्हेंबरचा. नाशिक क्षेत्रात काही प्रमाणात, जळगावमध्ये बऱ्याच ठिकाणी आणि वैजापूर, कन्नड, सिल्लोड या भागात देखील अनेक ठिकाणी पाऊस आजचा भीती घालवेल किंवा काही ठिकाणी तो असा आजूबाजूला पडेल अशी परिस्थितीचा आजचा तीन नोव्हेंबरचा आहे. त्यानंतर जी काही परिस्थिती आहे नांदेडची आणि यवतमाळची या भागात देखील आजच्या पावसाच्या सरी कोसळणार आहेत. त्यानंतर जालन्यामध्ये काही प्रमाणात, बुलढाणा, वाशिम वगैरे मोजक्या प्रमाणात ह्याच्या परिस्थिती आहे. पण पाऊस वातावरण पाचच्या आतमध्ये क्लिअर होणार नाही, खराब का होणार राहील, काही ठिकाणी उघडल्यासारखा वाटेल पण आहे. तुम्हाला मी पहिलेही सांगितलं हे फक्त गेल्यासारखं वाटेल, ठीक आहे, पण पाच तारखेपर्यंत हे आहेच. बारीक सारीक का होईना, मोठा का होईना, पाच पर्यंत आहे. आता राहिलीच किती, दोन दिवस, उद्याचा आणि परवाचा. मग थंडीची गुड न्यूज काय आहे, थंडीच्या गुड न्यूज बाबतीत काय लक्ष आपण वेधलं तर बघा, अवघ्या काल सांगितलं रात्री आपण की बहात्तर तासामध्ये, आज सकाळी तीच टायमिंग कमी झाली, पण छत्तीस तासामध्ये मध्य प्रदेशामध्ये त्याच दबावाने त्याच ताकदीनं थंडी एंट्री करते. मध्य प्रदेशच्या इंदोर, भोपाळ, गुजरातच्या अहमदाबाद अशा अनेक भागांमध्ये ती थंडी आगमन करते आणि ताकदीने येते. चांगलं टेम्परेचर लो आहे, टेम्परेचर दिवसाचं सुद्धा कमी होणार आहे. त्यामुळे बहात्तर अठ्ठेचाळीस छत्तीस तासामध्ये जर एम पी मध्ये थंडी आली आणि कुठल्याच प्रकारचं वादळे अरबी आणि बंगालच्या उपसागरात नसले तर त्या थंडीला अडथळे राहत नाही. त्यामुळे थंडी महाराष्ट्रात देखील लवकरच प्रवास आपला हे करते. तर ज्या पाच तारखेला पाऊस कुठल्या भागात जाईल हे देखील आपण बघूयात. पाच तारखेपर्यंत धाक मात्र कुठे असेल हे देखील पाहूया. दोन्ही गोष्टी आपण याच्यामध्ये पाहूयात. तर जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, त्यानंतर मालेगाव, कन्नड, सिल्लोड, भोकरदन, जाफराबाद, जळगावचे संपूर्ण तालुके, नागपूर या भागासह अनेक ठिकाणी पाचच्या संध्याकाळीच वातावरण हे शेवटचं वातावरण असणार आहे या महिन्यातलं. या महिन्यातलं म्हणण्यापेक्षा ह्या पंधरा दिवसातलं तरी म्हणूयात. आणि त्यानंतर त्याच टायमिंगला विदर्भ संपूर्ण जिल्हे, संपूर्ण तालुके विदर्भाचे याच दिवशी पाऊस गायब होतोय. आणि एक्झॅक्टली ह्या दोन दिवसातही तेवढी तीव्रता नाहीये, आज उद्या आणि परवा एवढी मोठी तीव्रता नाहीये, पण तुमचं नुकसान होऊ नये पण थोडा धाक बाळगून ठेवा, कारण की एखाद दोन ढगाळ्यांची भीती आहे. बाकी तीव्रता आणखी कमी ह्या दोन दिवसात होते. पण पाऊस पूर्णपणे खानदेशामधला आणि विदर्भामधला पाच तारखेच्या संध्याकाळी जाणार म्हणजे जाणारच. त्यानंतर पाचच्या पुढे जे काही एखादा दिवस पाच सहा आपण बोललेले पाच पर्यंत, पण सहा पाच सहा तारखेला कुठे अडकू शकतो का ते देखील सांगितलं पाहिजे. जसं आज कोल्हापूरला आणि सोलापूरला, सांगलीला, साताऱ्याला, पंढरपूर, तुळजापूरमध्ये काही प्रमाणात का होईना पण असं धाराशिव पट्ट्यामध्ये, निलंगा वगैरे पट्ट्यामध्ये, तर नांदेड पट्ट्यामध्ये तुरळक प्रमाणात का होईना राहील अशी परिस्थिती पाच तारखेच्या संध्याकाळी सोलापूर वगैरे कोल्हापूर भागात राहू शकते. पण ती सुद्धा रिव्हर्स येऊ शकते, याच्यामध्ये ती वाढणार नाही, उलट रिव्हर्स येऊ शकते, पण ती सांगितलेली बरी आहे तर आहे. आणि सहा तारखेपासून मराठवाडा सुद्धा पावसाच्या तावडीतून पूर्णपणे निघून जातोय. एक्झॅक्टली पाच तारखेला संध्याकाळी तो मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र सोडून जाईल, पण कदाचित जर थोडे चार पाच दिवस लांबला तर एक सकाळपर्यंत भीती राहू शकते. भीती म्हणजे बिलकुल तेवढीच भीती नाहीये की नदी नाले वाहतील अशी भीती ह्या दोन दिवसात नाहीये, चारला आणि पाचलाही नाहीये. आजच्या दिवसच जो काही तो काय धाक आहे तीन नोव्हेंबरला, पण यापुढे सहा तारखेला ती भीती आपल्याला संपते. आणि हीच सहा तारीख तुम्हाला सांगतोय की फक्त कोल्हापूर कर्नाटकमध्येच पाऊस अडकून राहू शकतो, तोही एका दिवसासाठी, अन्यथा तिथूनही पाऊस होतोय. कारखानदार कारखाना कारखान्याचे कामे करणाऱ्या शेतकऱ्याला देखील आता दिलासा मिळतोय दोन दिवसामध्ये. आणि मग मराठवाड्यामधनं पाऊस निघून जातोय याच सहा तारखेला, सहा तारखेच्या संध्याकाळी. म्हणजे समजलं असेल आता खानदेश निघून जातोय, विदर्भ निघून जातोय पाच तारखेला आणि मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रासह दक्षिण महाराष्ट्राला निघून जातोय सहा तारखेच्या संध्याकाळी.
त्यामुळे या दोन दिवसामध्ये सुद्धा तेवढा पाऊस नाही, चारला आणि पाऊसला पाचला सुद्धा तेवढा मोठा पाऊस नाही. नदी नाले वाहतील अशी टक्केवारी पंच्याण्णव टक्के तरी नाहीये. दोन तीन टक्के दोन चार टक्के भागांमध्ये तेही दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या एखाद दोन गावांना राहू शकते. सरळ सरळ सांगायचं म्हटलं मित्रांनो तर एखादा व्यक्ती म्हणेल आजपासूनच पाऊस गेलाय, पण आपण बारीक सारीक गोष्टीवरती फोकस करतोय जेणेकरून ज्या ऑडियन्सपर्यंत आपली ती विश्वास दिलाय, ज्या ऑडियन्सपर्यंत आपण सतर्क आतापर्यंत तरी ठेवलं त्यामध्ये बाधा येऊ नये म्हणून हे सांगतोय की चार पाच ठिकाणी पाऊस होऊ शकतो या सहा तारखेला. सात तारखेपासून तुम्ही ज्वारीच्या, हरभऱ्याच्या पेरण्या, वातावरण पूर्णपणे क्लिअर, कुठल्याही प्रकारचा धाक नाही, उलट उत्तरेकडनं वारे जोराने वाहतील. त्याच वेळेला सकाळ आणि संध्याकाळी थंडी वाढेल. आता आज पण बघितले तुम्ही, कोणी म्हणते पाऊस पडल्यामुळे थंडी वाढली, कोणी म्हणते ओलं जास्त झाल्यामुळे थंडी वाढली, पण ती नॅचरली थंडी जी आहे ना ती झोंबू लागली सकाळच्या वेळेला अंगाला. तीच थंडी आता आपल्याला चांगली झोंबणार आहे, त्याबद्दलही त्या तारखेपर्यंत मी येतोय, कारण की सगळं सविस्तर सांगत सांगतच आपण चाललेलो आहे. तर सात तारखेला पहिल्यांदाच जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा, विदर्भ, मराठवाडा त्यासह छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर, नाशिक क्षेत्रासह थंडी कडाक्याला सुरुवात होणार आहे. पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी येणारी थंडी ही मिडियमपेक्षाही जास्त राहू शकते. ती तारीख सात नोव्हेंबरची असणार आहे आणि त्याचे पडसाद पावसाच्या जाण्याच्या दिवशीच पाच सहाला सुद्धा जाणू लागतील, म्हणजे आणखी तीन दिवसामध्ये ते जाणू लागतील, कारण की याच वेळेला एम पी मध्ये सर्वत्र थंडी झालेली असेल. वाऱ्याचा प्रवाह उत्तरेकडनं तर काही ठिकाणी पूर्वेकडनं देखील, म्हणजे नागपूर ते जालना अशा प्रकारचा क्रॉस प्रवास देखील वाऱ्याचा असणार आहे आणि त्या वाऱ्यासोबतच ती थंडी एंटर करणार आहे. पूर्णपणे वारे आता हिमालयापासून ते महाराष्ट्रापर्यंत जोराने चांगल्या पद्धतीनं थंडी घेऊन येणार आहे. त्यामुळे ही गुड न्यूज तुम्हाला अगोदरही दिली होती, पण आज सांगताना देखील आनंद वाटतोय. आणि सात तारखेच्या संध्याकाळी थंडीला आणखीन सुरुवात होईल. आठ नऊला थंडी जोराची वाढेल, पण याच टायमिंगला सात आणि आठला कर्नाटकच्या कोकण किनारपट्टीला आणि महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीला मध्यम खवल्या खवल्याच्या आभाळामुळे थोडी असतील, कारण की कोकण किनारपट्टीला बाराही महिने पाऊस चालू असतो. ते सांगिन सांगायचं का पडतंय, कारण की तो महाराष्ट्राचा हिस्सा आहे म्हणून तिथे सांगायचं का पडतं, आपण तिथपर्यंतही चांगल्या पद्धतीने पोहोचलोय. बाकी मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये कुठल्याही प्रकारचा त्रास नाही. आणि जवळपास गहू पेरणीची देखील आपण तारीख दिली आहे नऊ दहा, तर ह्या तारखेपासून झोंबायला लागेल थंडी, शेकल्याशिवाय वावरात जाता यायची नाही अशी थंडी आहे. एवढी जबरदस्त थंडी नऊ दहा तारखेला येते. म्हणजे सरळ सरळ पाच तारखेला विदर्भ आणि खानदेश मोकळा होतोय. त्यानंतर सहा तारखेच्या संध्याकाळी मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र मोकळा होतोय. थोडा अडकला तर कोल्हापूरमध्ये अडकेल, कारण की महाराष्ट्रामध्ये पाऊस लवकर निघत बी नाही आणि निघला तरी तो परत लवकर येत नाही, पण आला बी तो तर असा येतोय की ह्या वर्षी की विचारूच नका. तर मग हे झालं ह्याबद्दलचं चित्र, ह्या वरच्या सगळ्या गोष्टी.
मग पाऊस आणि आभाळ आता कायमचा बंद असेल का, हा वारंवार विचारलेला प्रश्न होता. तर पाऊस ही गोष्ट अशी आहे ती शंभर टक्के कधीच बंद होत नाहीये. पाऊस हा गेलाय, मग नंतर एक वीस दिवसांनी का होईना वातावरण पावसाळी होणं, डिसेंबर महिन्यात का होईना एक दोन पाऊस पडणं, जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये का होईना मोठे मोठे गारपिटीचे रडार देखील बनणं, हे गोष्टी चालत राहतात. पण आपण ज्या पावसाकडे पाहून पेरण्या थांबवल्या होत्या तो पाऊस आता पाच तारखेपासून निघून जातोय. त्यामुळे कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता ह्या तारखेपासून तुम्ही तुमचे कामं करू शकता. तर ही गुड न्यूज कशी वाटली आणि जे कोणी नवीन असाल आपल्या पेजवरती, कारण की मी असं बघितलं की जुन्या रेकॉर्डिंग्स वगैरे टाकून बरेचसे युट्यूबर करताय, माझी परमिशन सगळ्यांना आहे, तुम्ही व्हिडिओ बिंदास टाका पण कट करू नका, दिलेल्या तारखेवरच टाका. बरेच जणांनी कोणतरी सांगितलं होतं की एकोणतीस तारखेला शेवटचा पाऊस आहे आणि त्याच्या कमेंट मला लागल्यात. तिथे कमेंट बॉक्स बंद आहे, इथे कमेंट बॉक्स बंद नाहीये. इथे तुमचे प्रश्न देखील घेतले जातात, तिथे बंद घेतले जात नाहीयेत. त्यामुळे कमेंट बॉक्स बंद ठेवणाऱ्याचा अंदाज पाहण्याचा विचार तुम्ही करा. पण त्यांचा काय उल्लेख होता, त्यांनी काय बोललं, त्याच्या कमेंट मला कशाला देताय, ठीक आहे.